विजय मिळवून दाखवला, पण काही गोष्टी विसरणार नाही आणि राणेंना माफ करायची सवय नाही. आम्हाला ज्या काही गोष्टी पक्षाकडे मांडायच्या आहेत त्या 100% आम्ही मांडणार. त्यांनी आता मी तुम्हाला सांगतो, ज्यांचं नाव तुम्ही घेतलं किरण सामंत, मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, ऑन रेकॉर्ड सांगतोय, किरण सामंत या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि रश्मी वहिनींना भेटले. एक बीएमसीचा आर्किटेक्ट आहे, लायझनिंग आर्किटेक्ट पाटील नावाचा, त्यांनी ती मीटिंग घडवून आणली आणि ते भेटले. आता शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे बॉस आहेत, त्यांच्याबद्दल आमचा आदर आहे आणि नेहमीच राहणार. पण शिंदे साहेबांनी पण पक्षामध्ये हे सगळं होत आहे हे आम्ही त्यांनाही कधीतरी सांगणार.